नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे.
नमस्कार, मी सुनीता शिंदे.
आपण पाहणार आहोत सांगलीसह इतर राज्यातील ठळक घडामोडी. अनिकेत कौतळे खून प्रकरण, युवराज कामटेसह पाच पोलिसांच्यावर संशय.
सांगली पेठ रस्त्याच्या कामामध्ये पुन्हा बोगसगिरी उघड, जिल्हा सुधार समितीकडून पंचनामा.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ऊस परिषद, पहिल्या उचलीच्या मागणीकडे लागले कार्यकर्त्यांचे लक्ष.
दिवाळी आली, भेसळ बाजार सज्ज, लाकडी भुसा, मैदा, कृत्रिम अकृत्रिम खाद्य आणि पत्र्याच्या तुकड्यांचा वापर, नफेखोरीसाठी वाटेल ते.
सांगलीत हॉटेल नवरत्न यांचेवर अन्न औषध प्रशासन विभागाची धडक कारवाई. सांगली जिल्ह्यात हॉटेल व धाबेवाले यांच्यामध्ये भीतीचे वातावरण.
मराठा आंदोलन भीमा कोरेगाव प्रकरणी खटले मागे घेण्यासाठी समिती स्थापन.
सांगली कोल्हापूर रस्ता दुरुस्तीची नागरिकांकडून जोरदार मागणी.
सांगलीत अडीच लाखाचे दागिने लंपास, वखार भागातील महिलेला पॉलिशच्या बहाण्याने गंडा, दोघांवर गुन्हा दाखल.
मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी नरेश पाटील.
नोकरीच्या आमिषाने एक लाखाला गंडा, ठकसेन प्रकाश पाटील विरोधात सांगलीत दुसरा गुन्हा, शासकीय नोकरीसाठी फसवणूक.
सांगली जिल्ह्यात पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर. दारूच्या नशेत विट्यामध्ये तरुणाचा खून.
नमस्कार, उद्या भेटूया.